महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षावर जनसंघर्ष आणि निर्धार यात्रेवरून शेलक्या शब्दात टीका केली. अशा यात्रा काढून काँग्रेस आणि राष्ट्रवादी कितीही बोंबलू दे, पण लोक म्हणतात आम्ही भाजपलाच मतदान करणार.
राष्ट्रवादीच्या आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या वेगवेगळ्या नावाने, त्या निमित्ताने नवीन नवीन नावं आम्हाला कळाली.
आतापर्यंतच्या निवडणूक निकालावरून हे दिसूनही आलंय, असे वक्तव्य पाटील यांनी केले.
नावाने खूप यात्रा निघाल्या, तरीही राज्यामध्ये जी जी निवडणूक झाली ती प्रत्येक निवडणूक बीजेपी जिंकली. औषधाला एक पण नाही येत यांचा निवडून. जळगावला यांचा एक आला वाटतं आणि धुळ्याला बहुतेक एक पण नाही आला. आणि त्यामुळे यांनी कितीही निर्धार यात्रा काढल्या तरी सामान्य माणसाला ह्या सरकारचा इतका फायदा होतोय की ते म्हणतो बोंबलूतेत काय राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले बोंबलतायत, आम्ही मात्र तुम्हालाच मतदान देणार. हे निवडणुकांमधून निकालामधून सिद्ध होतं.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.